Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी तालुक्यातील जोडपरळी येथील पूर्णा नदीपात्रात अवैध वाळू उपसा होत असल्याच्या माहितीवरून दोन दिवसापूर्वी पत्रकार, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासनाने जोडपरळी येथे पूर्णा नदीपात्रात अवैध वाळू उपसा होत असल्याच्या माहितीवरून घटनास्थळाचा पंचनामा केला असता वेळीच वाळू माफिया नदीपात्रातून वाहनासहित फरार झाले होते की त्याप्रसंगी मीडियाच्या समोर महसूल प्रशासनाने तहसीलदार, मंडळ अधिकारी, पथक कर्मचारी, ग्रामीण पोलिसांनी कारवाईची जबाबदारी घेऊनही पुन्हा अवैधरित्या वाळू उपसा जोरात होत आहे. तात्काळ महाराष्ट्र टुडेचे संपादक आणि तक्रारदार दीपक काळे यांनी प्रत्यक्ष तहसीलदार व मंडळ अधिकारी यांना संपर्क साधला असता मंडळ अधिकारी यांनी सांगितले की एकटा काय करू शकतो हे की जिल्हा प्रशासनाकडे बलाढ्य यंत्रणा असूनही कारवाई कशी होत नाही व अवैध वाळू उपसा कसा काय सुरू आहे हा एक मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, जोडपरळी, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.